पुण्यात I T कर्मचाऱ्यांची मोठी कपात, एका नामांकित कंपनीत बाराशे कर्मचाऱ्यांना नोटीस, युनियनकडून निषेध. रायगडमध्ये ट्रेक दरम्यान दुर्घटना, तीन पर्यटक दरीत पडले, एनडीआरएफचे बचाव कार्य सुरू. शालेय पोषण आहारात भेसळ प्रकरण, नाशिक जिल्ह्यात दोन पुरवठादारांवर गुन्हा दाखल. राज्याचा दोन हजार पंचवीस सव्वीस अर्थसंकल्प पाच जुलैला सादर होणार, शेतकरी कर्जमाफीवर भर असेल अशी चर्चा. विदर्भात वीज कापण्याच्या घटना वाढल्या, शेतकऱ्यांमध्ये संताप, महावितरणाकडून सफाई. मिशन आरोग्य अंतर्गत आदिवासी भागात पन्नास नवीन आरोग्य केंद्र मंजूर, वैद्यकीय सुविधा बळकट करण्यावर भर. धुळे जिल्ह्यात शिक्षकाची आत्महत्या, वेतन प्रलंबित असल्याचा आरोप, शिक्षक संघटनांचे आंदोलन. सौर ऊर्जेवर आधारित नवीन कृषी योजना जाहीर, शेतकऱ्यांना अनुदानासह सोलर पंपासाठी अर्ज खुले. कोल्हापूरमध्ये आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन, भारत, इराण, रशियाचे खेळाडू सहभागी. सोशल मीडियावर बनावट नोकरी जाहिरातींना लगाम, सायबर विभागाने दोनशे पन्नासहून अधिक पेजेस डिलीट केले.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.